शिंदखेडा येथील चंद्रगंगा कॉम्प्लेक्सच्या एस बी आयच्या ए टी एममध्ये चोरी झाली आहे. ए टी एम कापून लाखांचा ऐवज चोरट्यांनी पळविला. या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. पोलीस घटनास्थळावरील C C T V footage तपासत आहेत. ए टी एमचे कुलूप तोडून चोरट्यांनी हा गुन्हा केला. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. ए टी एमचे कुलूप तोडून चोरीचा हा प्रकार शहरातील ए टी एम फोडीची दुसरी मोठी घटना आहे. त्यामुळे या शाखेच्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेमुळे नागरिक भयभीत झाले आहेत. आधी पण एकदा ए टी एम फोडून चोरी करण्यात आली होती. घटनेची माहिती मिळताच शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटीलसह इतर पोलीस कर्मचारी तसेच श्वान पथक व फॉरेन्सिक विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली होती. ॲडिशनल एस पी किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी सचिन हिरे, पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवारसह इतर पोलीस कर्मचारी व गुन्हे शाखा पुढील तपास करीत आहेत.